कॉलेजा मागं जाणार नाही. त्यांनी आम्हाला 40 वर्ष, आमच्या आईवडिला 40 वर्ष त्या पक्षाचं काम केलं, कधीच कुठलंच काम केलं नाही त्यांनी. आम्हाला फक्त दारून खाण्यातच त्यांनी हे केलं.
विरोधकांनी कुणी?
ते विरोधकांनी.
विरोधकांनी?
हो, त्यांच्याशी बी आम्ही ताकदीनं होतो, पण त्यांनी कुठलंच काम केलं नाही.
बरं, मग त्यांनी काय केलं? नुसतं दारू सवय लावली त्यांनी.
त्यांनी फक्त दारू पाजायचे आणि आमच्या समाजाला भांडणं लावून द्यायचे, भांडणं करायला लावायचे.
हां हां, विरोधकांनी काय बोलताय?
हो. हो तर.
अहो, हे तर आम्ही म्हणतोय असं कसं होईल?
आज फक्त त्यांनी हेच काम केलं. आमच्या समाजाचं कुठलं पोरगा मुलासनी कामाला लावलं नाही, कुठलं असं सुविधा दिल्या नाही त्या.
बरं, हां,
त्यामुळं आम्ही जयाभाऊंच्या पाठीशी आहे.
अच्छा.
आणि
हा नमस्कार, आपण आता आलो आहे या कुकुडवाड गावामध्ये. कुकुडवाड जिल्हा परिषद गटातलं हे महत्त्वाचं गाव आहे आणि या गावातल्या लोकांची मतं काय आहेत, विधानसभेची आता धामधूम चालू आहे आणि लोकांना काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय तुमचं नाव काय?
हनुमंतराव पाटील.
बरं, इकडे या की जरा थोडंसं. कुठे असताय तुम्ही?
कुकुडवाडमध्येच इकडे.
बरं बरं, काय व्यवसायानिमित्त बाहेर असता का?
व्यवसायानिमित्त बाहेर असतो.
कुठे असता?
नागपूर.
नागपूरमध्ये. अरे वा वा, छान. एवढ्या लांब गेला तुम्ही आणि तिकडे आपलं स्थायिक झाला. माण तालुक्याचं नाव नागपूरमध्ये पण तुम्ही लावलेलं आहे मोठं.
हो हो हो.
हां, तरी आता सध्या तुम्ही इकडं इलेक्शनसाठी आला की काय?
सर्व. हां, म्हणजे आता दिपावळीनंतर गावी यायचं म्हणून पण आणि इलेक्शनसाठी पण.
बरं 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 बरं. तुम्हाला काय वाटतं इकडच्या इलेक्शनबद्दल?
हां.
तुमचं काय मत आहे? काय वाटतं इकडचं इलेक्शन कसं कसं वाटतंय?
नाही नाही, इलेक्शन तर म्हणजे आता सुरुवात झालेली आहे.
बरं, मोठ्याने बोला काका तुम्ही, अगदी मोठ्याने बोला, मग बिनधास्त बोला.
हे हां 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 हां.
हे काय आपलं चॅनल आहे, आपलं सगळं आहे, अगदी बिनधास्त बोलायचं आहे, एकदम मस्तपैकी बोलायचं आहे.
नाही नाही, हां, हाय बरोबर. नाही म्हणजे कुठल्या विषयावर तुम्हाला काय म्हणजे बोलायचं आहे?
काय नाही, तुम्हाला इलेक्शनमध्ये तुम्ही आलेले आहे, आतापर्यंत किती वेळा मतदान केलं तुम्ही?
हां, नेहमीच करत असतो.
बरं, एकंदरीत तुम्हाला हे इलेक्शन आणि पाठीमागच्या इलेक्शनमध्ये काय फरक वाटतोय का?
नाही, हां हां, फरक वाटतोय थोडंसं.
काय वाटतंय फरक?
म्हणजे पहिले जे इलेक्शन होते त्यामध्ये समजा मानमधलेच उमेदवार आत्तापर्यंत म्हणजे होते, असायचे.
हम्म, हम्म. असायचे. बरं, ह्यांना फोकस करायचं आहे बाळा.
आता यावेळी म्हणजे हां, यावेळी म्हणजे मानमधलं आणि खटावमधलं उमेदवार असे थोडंसं म्हणजे अशी दुरंगी लढत होईल असं वाटतंय.
बरं, आता 29 उमेदवार आहेत, तुम्हाला माहीत असेल कदाचित, आणि त्याच्यामध्ये दोघांमध्ये लढत होईल असं वाटतंय.
हां. हो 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 हो. नाही, हां, उमेदवार भरपूर आहेत, परंतु उमेदवार भरपूर आहेत, परंतु लढत दोघांमध्येच होईल.
हम्म,
jaykumar Gore आणि आपले प्रभाकरराव घारगे यांच्यामध्येच मुख्यतः लढत होईल असं वाटतंय.
हम्म. बरं बरं, काय तुमचा अंदाज काय, कसं वाटतंय तुम्हाला, कसे वातावरण आहे?
वातावरण सध्या म्हणजे आहे सगळ्यांचंच म्हणजे कमी जास्त वगैरे चालू आहे असं दिसतंय.
बरं.
पण जसजसं जवळ येईल किंवा जसं म्हणजे आता आल्यानंतर काही लोकांशी बोलल्यानंतर मी पण बाहेर असतो.
बरं, तुम्हाला स्थानिकची काय माहिती?
तर तर स्थानिकमध्ये इथं म्हणजे jaykumar Gore भाऊ म्हणजे कुकडवाडमधून म्हणजे नक्कीच लीड घेतील असं वाटतं.
असं वाटतंय? साहेब, नाव काय आपलं?
श्रीमंत काटकर.
बरं, आता इलेक्शनची धामधूम चालू आहे, मग आता या परिसरामध्ये काय साधारण वातावरण कसं आहे, तुम्हाला काय वाटते?
परिसरामध्ये वातावरण अजून काही एवढं तापलेलं नाही.
बरं.
2 दिवसांनी कळेल.
बरं, तर थोडं मोठ्याने बोला की.
2 दिवसांनी कळेल म्हणलं.
बरं, मग कसं काय वातावरण वाटतंय? कायच एकदम शांत वाटतंय? दिवाळी गेली, माणसानं कंटाळलेली आहेत का दिवाळीमुळं माणसं जरा
नाही नाही नाही, दिवाळी सगळी महागात गेली, त्यामुळे सगळी कंटाळलेली आहे ती,
बरं, दिवाळीचं काय, दिवाळीचा महागाईत असल्यामुळं.
पूर्ण महागाई,
बरं, मग लोक नाराज आहेत का काय कोणावर?
नाराज आहे ती.
कोणावर नाराज आहे ते?
काय आता चालू सरकारवर,
बरं, भाजपवर नाराज आहे ते, म्हणजे चालूच माहितीचं सरकार आहे ते लोक नाराज आहे ते.
चालू सरकार महायुती नाराज आहे ती.
बरं बरं बरं. मग ही उमेदवारांचं काय, आता उमेदवारांनी काय कामं बिमं केली का आपल्या भागामध्ये?
नाही, कुकडला तरी पाण्याचा नाही संपर्क. आता तिकडे खाली वडझलपासून खाली पाणी आहे, कुकडवाड <clears throat> आलेला आहे.
बरं, आलं आहे का तिकडे? अजून कुकडवाडमध्ये नाही, पण हे आता काका तर म्हणले टेंभू योजनेचं पाणी येऊ शकतंय,
नाही, ती भूतकाळ आणि भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ हा फरक आहे.
यात फरक आहे. बरोबर आहे. अच्छा अच्छा, म्हणजे ते येऊ शकतं, अजून काय आलेलं नाही आहे.
नाही,
बरं, मग त्यामुळं नाराजी आहे लोकांची थोडीशी.
नाराजगी आहे.
बरं, एकूण आता ती सरकारची योजना आहे, लाडकी बहीण योजना, शेतकरी सन्मान योजना, काय त्याचं काय फरक?
अहो, ती भावाच्याच खिशातनं जाते आहे, भावाच्याच खिशातनं.
हां, म्हणजे आपल्या खिशातनं जातात म्हणताय का?
हा, भावांच्या.
तुमच्या माझ्या खिशातनं जातात.
हो हो हो.
बरं, मग सरकार काय देत नाही मग?
सरकार काय सुद्धा देत नाही, तुमच्या आमच्या खिशातून जातं या टॅक्स रूपात.
अच्छा, शेतकऱ्यांसाठी योजना, 70-75 वर्षाची माणसं आहेत त्यांना STमध्ये, परत वृद्धांना 50%, बायकांना 50%, त्याचा काय फायदा बिदा?
नाही नाही, महिलांना काय म्हणा तुम्ही,
महिलांना STचा अर्ध 50% तिकीट झाले.
ते महाविकास आघाडीने चालू केलं होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना.
बरं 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 बरं. मग आता त्यांनी ते फॉलो केलं, पुढं चालू ठेवलं नाही का?
ठेवलं असणार ना,
बरं, आणि वृद्धांसाठी 75 वर्षाच्या पुढच्या लोकांना ST माफ केली नाही का?
त्या ती केली आहे.
केली नाही का?
हो,
बरं बरं. लोक एकूण तुमचं म्हणणं आहे की खुश नाहीत आहे.
खुश नाहीत, नाराजगी आहे.
बरं, लोकांना काय वाटते?
आता लोकांना काय वाटतं, लोक आता मताद्वारे सांगणार, तोपर्यंत नाहीत सांगणार.
तोपर्यंत नाही सांगणार. ओके, धन्यवाद. काय नाव तुमचं?
दिलीप काटकर.
दिलीपराव काटकर. काय काटकर साहेब, तुम्हाला काय वाटतंय आता, कसं काय वातावरण कसं झालंय काय?
बरं का, माणसं इकडं विकास बघून, पाणी बघून मतदान करणार आणि jaykumar Gore 101% आमदार होणार.
हां, बरं, काय बोलताय?
व 101%, त्यात बदल नाही.
तुम्ही तर हे तर म्हणले पाणी येणार.
ते म्हणणार त्यांचं काय, त्यांचं काम आहे. त्यांच्या ते पाणी येणार, 2 वर्षात पाणी या सगळ्या भागाला खेळणार आणि आमदार jaykumar Goreच होणार.
बरं, मग तुम्ही म्हणताय पाणी येणार. बरं
त्यांच्या विश्वास आहे माणसाचा, काम करणार म्हणून.
बरं, कशावरनं?
आहे ना, अगोदर बघितले योजना,
होय, काय काय केलं त्यांनी इकडे भागात?
त्यांनी उरमोडीचं पाणी आणलं, ते जे कटापूरचं आणलं, आता टेंभू योजनेचं काम चालू आहे सध्या.
बरं बरं बरं.
तिकडं कलेढोण भागातनं बघा, पायपा वगैरे येऊन पडले, ते काम चालू आहे.
बर. बर.
त्यामुळे माणसांना विश्वास आहे.
बर.
101% आमदार jaykumar Goreच होणार.
मग काय विरोधकांना नाही विश्वास लोकांचा?
नाही ना, काम दावा ना, काम काय आहे का?
होय. अहो आता तुमच्या गटातनं तर तुमचं कसं काय वातावरण ते तुम्ही
चांगलंच आहे, तो वाढून जाणार, jaykumar Gore वाढणारच.
काय बोलताय?
हो, या गावात बघा, गावातसुद्धा jaykumar Gore वाढणार म्हणजे वाढणार, 101% वाढणार, त्यात बदलच नाही.
होय. वाढणार? आला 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 का? मग आता हे तुम्ही तर वेगळं सांगताय मला.
वेगळं सांगणार की जे ते मत आहे, लोकशाही आहे, त्या पद्धतीने बोलणार माणसं, त्याला आपण काय कोण हे करू.
बर. हां. बर. मग विरोधकाची काय इकडं परिस्थिती आहे?
कामच काम पाहिजे का नको?
कामच नाही त्यांचं काहीच.
नाहीच काय काय काम सांगावं एखादं काम.
बर. म्हणजे विरोधकांनी ह्या भागात काहीच केलं नाही
अहो केलं असेल की ते मागं गेलं असेल, पण आता सध्या काय काम दावावं एखादं, मग त्यांनी बोलावं.
आता ह्या. बर. बर. मग काय काय केलं तुमच्या भागात जयकुमार भाऊनी?
पाण्याची सोय आहे आता ही, प्रत्येक गावात पाणी आहे. आता ते काम चालू आहे, 9 कोटीचं काम चालू आहे.
बर. बर.
ह्या गावाला घरोघरी पाणी मिळणार आहे.
बर. सभा मंडप वगैरे काय?
सभामंडप आहेत की ना, रामादेवळापाशी आहे, हिथं आता मंजूर झाला, हिथं होणार आहे.
बर. बर. इथं कुठं झालं आहे?
हे मारुती देवळासमोर.
हनुमान मंदिर. हां, हनुमान मंदिर.
हो,
बर बर. आणि
खंडोबाच्या मंदिरपाशी आहे. इथं बौद्ध समाज रस्त्याचं चालू आहे, फक्त ते पाणी योजनेमुळे राहिले.
रस्त्याचं काय? बर, मग रस्त्याचं पण आहे.
पाणीनं पाय हो आहे, ती मंजूर झालेलं आहे, फक्त ती पाणी योजनेच्या कामामुळे ती मोठी आहे, 9 कोटीची योजना आहे.
हो. पाणी योजना मोठी आहे का तुमच्याकडे? काय बोलताय? कुठनं पाणी आणणार?
हो, ढाकणी तालुक्यातनं.
अच्छा.
ते कामं केले ते कुकडवाडमध्ये ना, कुकडवाडमध्ये आमच्या खंडोबा मंदिर जवळ 4 मंडप दिलेत. अपक्ष असल्यापासून आतापर्यंत 4 मंडप झालेत. त्यामुळं आम्ही सर्वांनी ठरवलं ह्या वेळेला जयाभावांचं काम ताकदीनं करायचं.
हं. होय.
हो, आज पूर्ण पाठीशी त्यांच्या आहे, कारण त्यांनी कामं दिलेत हो आम्हाला. आम्ही काय बिनकामवाल्याच्या मागं जाणार नाही. त्यांनी आम्हाला 40 वर्ष आमच्या आईवडिला 40 वर्ष त्या पक्षाचं काम केलं, कधीच कुठलंच काम केलं नाही त्यांनी. आम्हाला फक्त दारून खाण्यातच त्यांनी हे केलं ते विरोधकांनी.
विरोधकांनी? कुणी? विरोधकांनी?
हो, त्यांच्याशी बी आम्ही ताकदीनं होतो, पण त्यांनी कुठलंच काम केलं नाही.
बरं. मग त्यांनी.